अरे कसं होईल सांग बरं आता हे?
कशाच
तुला ते उचलत असतं का म्हणजे?
उचलून की हळूहळू आता थोडं थोडं करून ये नाही तर.
ते पोरगं रडतंय. हा, त्याला घेत बस जरा, चल मी बांधतो त्याला. काय बाबा आहे ना पोरग आहे ना, तुझा नवरा गेल्यापासून मला तर आहे ना माझं अवसानच गळालं बघ.
आता ती रडत आहे आता, मी तरी काय कर. आई ग, चल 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 चल.
ऐक ना,
हा हो, चल तुला सोडून यावं लागेल. काय बाळा, काय काय काय
बघ बरं ते बायांकडे राहत असेल सोडून जा.
तिथं सोडून ये. त्याला आहे ना काहीतरी खायला तरी घालते ते.
हा तिथे तिच्या मावशीकडे मग ती तिला ल- करते मग थोडं थोडं घेऊन जाऊ.
हा
तर होते लेकराकडे पाहून आहे ना जीव लई तुटली.
बोला बाबा,
तुला आहे ना मरायची इच्छा नाही बरं का, आणि चढा बी होत नाही. आणि बघ तुझ्याकडे बघून आहे ना लय जीव तुटतो.
काय तो
तर काय करायचं बघ सांग आता. तुला मस्त वाटतं, मला बी तुला बी वाटतं हाय लेकरू होईन मोठं होईन आधार, पण मला वाटतंय ना एक चांगलं स्थळ बघून तू लग्न केलं पाहिजे.
काय पण कसं बोलता बाबा, आता पोरग आहे, पोराचा विचार करायला पाहिजे का नाही आपण?
अरे मला बी मस्त वाटतं ना लेकरू हे, पण आता ते लेकरू येऊ दूरचं त्याला अजून मोठं व्हायला त्याला पंधरा वर्ष जातील बा. आणि तुझं वय किती सांग बरं, पंधरा वर्ष या लेकराच्या भरोश्यावर तुला लढायचंय, मी आज आहे आणि उद्या नाही. हम्म? मागच्या हप्त्यात छेड काढली त्या एका पोरानं, काय आपल्याला मानता सुद्धा आलं का जाऊन त्याला बघ का छेड काढली आमच्या लेकराची. गरीबाचं वाली आहे कुणीच तर.
मग आता सांगितलं ना सगळ्यांनी मिळून, सरपंचानी त्याने त्याला परत नाही करणार ना तसं ते.
हं? आहे पण आता ते नाही केलं, दुसऱ्याने छेड काढली, मग काय करणार बरं. आता मी माझ्या हातपाय चलते येतोय तुझ्या बरोबर. हम्म? आता तुला एकटीला पाठवायची सुद्धा भीती वाटते राहणार. हम्म? सांग बरं आता मी घरी बसायचो लेकराला घेऊन, तू इकडे यायची, तू कडवा काढ कुठं गावात काढ, एखादा आलं काय म्हणलं बोललं तर परत एखादं काय म्हणेल, नाही नाही ती पोरगीच फालतू असेल, तीच नालायक असेल म्हणूनच पोरं येते, तशी दुसऱ्याच्या पोरीला का त्रास देत नाही. आणि मग ही मस्त तू लय चांगली आहे, पण किती बी सांगितलं लोकांना तरी लोकांचं कसं असतं, नाही नाही मग ती पोरीची बी काहीतरी चुकी असेल, तशी कशी पोरं येते असं होईल का नाही.
नाही पण बाबा मी असा विचार तर नाही करू शकत ना. आता तुमचं बघायचंय, त्याचं बघायचंय, सगळ्यांचं बघायचंय ना मला.
ठीक आहे, आता माझं आहे ना, मला तर आहे ना ओके पोरगी गेल्यापासून आहे ना मला तर असं म्हणजे भरोसाच नाही कधी जाईन बघ. आणि मग मी आहे तोवर तरी तुझ्या लेकरा ध्यान ठेवतोय, माझ्यानंतर कोण आहे तुझं सुख दुःख बघायला? तुला गहू आहे, ज्वारी आहे, तुझ्या घरात तेल आहे, मीठ आहे, कोण विचारून तुला सांग बरं.
मी हाय तर कमून तर खाईन का नाही?
खाशील, बरोबर आहे तुझं. तू मस्त हिंमत हारली नाही, कष्ट करते, सगळं करते. पण मला वाटतं बाबा, पण तू एखादं आहे ना चांगलं स्थळ जर भेटलं ना, ऐक माझं, हं? तुझ्या बापासारखं बघ, मला माझं माझं स्वतःचं लेकरू असतं ना, मी तेच केलं असतं. मग आता तू माझं लेकरू नाही का? हं? माझ्या डोळ्यासमोर आहे ना तुझं रांकेल लागलं ना, मग मला आहे ना थोडासा जरा निश्चिंत होईन मी. आणि काय तुझी आडी अडचण असल्यावर मी बाप म्हणून तुझ्याकडे
तुम्हाला कोण बघणार परत?
काय शेजारी पाजारी घालते मला, कुणाला बी दहा पाच रुपये दिले, कोणी बी मला सकाळी एक भाकर आणून दिली ना ती लय झाली दिवसभरात, मला एक भाकर लय होती. हं? आणि पुढं माग पाहायला चार आठ दिवसांना तू येशीलच ना, किंवा मला नाही करा म्हणलं मी तुझ्याकडे येईल, तिथं राहत जाईल चार आठ दिवस आल्यावर. बरं लय तुझ्या इथं सारखं येऊन राहिलं तर ते लोक म्हणते यायले काय पिसळे बा. आहे तर माणसं चांगली आहे त्या जगात, त्या लेकराला बाप भेटेल, तुला नवरा भेटेल, आधार होईल. हं?
बघ तुम्ही म्हणता ना ते.
काय होईल? आणि बघू ते तुझ्या इच्छेच्या विरुद्ध काही करणार नाही बघ. तुला वाटलं ना तू त्या मा- येणाऱ्या मुलाशी स्पष्ट बोल, असं असं प्रसंगातून मी चालले, उद्या असं नको व्हायला आगीतून निघाली आणि फुफाट्यात पडली, बरोबर? मग काय करायचं, मस्त तू सगळ्या गोष्टी सांग त्या माणसाला समजून, तिने जर स्वीकारलं आहे त्या स्थितीत सगळं स्पष्ट झालं की आपण मस्त काय लय नाही, मस्त कुठतरी ना एखाद्या मंदिरात जाऊ, चार पाच शहाणी माणसं बरोबर घेऊन लग्न करून देऊ. हम्म? आणि एखाद्याला काही नसलं ना तरी चालेल, पोरग चांगलं असलं ना ही ही ना ही तुझ्या लेकराचे नाव करून टाकू. सर काय करायचं मला ते परत भावकीची भांडण त्यांना ते परत तुला म्हणायचे ते माणूस माझा चुलत भाऊ होता, कुणी म्हणून माझा चुलता होता, तुझं काही कारण तुझं लग्न झाले, मी जिवंत आहे तोपर्यंत आहे ना लेकराच्या नावावर सारं करून टाकू. हम्म? वाईट नको वाटून घेऊ माझ्या बोलण्याचं, तुझी काळजी वाटते, दुसरं काय. हम्म?
हा.
त्याला आता ते गुरांना घालू खायला, थोडंफार तू घे, थोडंफार मी घेतो.
हा. नाही तुम्ही राहू द्या, मी घेते.
अरे तुला बी एकटीला नाही उचलायचं ना बाळा, थोडं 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 दोघं जण. परत मग टाकून ये आणि लेकराला घेऊन ये. परत जाऊ दे. लेकरू ठेवले माझ्या पिशा.
हा. हळूच नाही.
आणि कुठे गेली गाडी? कुठे गेली गाडी?
हम्म? हो,
का हो? ना ना
आपल्या लेकराला सांभाळ.
हा होय, लेकरून लेकराची आई कुठे गेली?
काही ते काम करते ना राहणार.
हा, लय अवघड आहे राव, आहे का नाही?
मग आता नाही माग यावा तर मागच्या हप्त्यात नाही का ते पोरांनी छेड काढली ती सांगितलं तुम्ही समजून, पण परत एखादं यायचं, परत एखादा त्रास द्यायचं त्यापेक्षा आपलं थांबायचं माग.
हा ना,
लेकरू सांभाळायचं मी काम
माझ्या <clears throat> डोक्यात एक आयडिया आहे. लग्न करता की इथं?
पहिला लग्नाचं तर मला बी लई भारी वाटतं बरं का, केलं पाहिजे या लेकराचं त्याचं, पण चांगलं स्थळ असलं ना याला तू मदत कर, एखादं चांगलं लेकरू असलं तर खरंच करून देऊ, नाही तर मला आहे ना असं जीव असा कस तरी होतो रे.
हाय बरं का, हाय एक पोरग आहे, गरीब आहे, <clears throat> त्याला वडील नाहीत बघा.
नसू दे, मी मला लेक भेटन, त्याला बाप भेटन, मी जीव लावीनच ना.
ज्यांनी जमीन जमला काहीच नाही.
ही आहे की रे, अरे हो ही आहे ना आता दीड एकर ह्या लेकराचं नाव करणार, ह्या लेकराला त्यांनी सांभाळलं की झालं रँकेला लागलं.
हा हो, सांभाळाय काय सोन्यावणी सांभाळीन माहिती आहे, लय भारी भगवान.
नाही लय बरं होईल ना का बघ त्याला म्हण ऐक सगळं सांग समजून, तिचा नवरा वारला यार, सगळं सांगितलं म्हणजे उद्या नको मला फसवलं, अमुक झालं तमुक झालं.
हम्म हा थांबा लगेच. हा फोन लवकर लगेच.
हा लाव
हॅलो,
घरी तू म्हणा तुझ्या बोलायला
हा बोला की.
ते कुठे रे?
बाहेर हो जरा.
घरी म्हणा तुझी मम्मीला सांग,
अरे घरी येतो का?
का हो?
तुझी मम्मी ऐका
अरे तुला एक पोरगी पाहिली का मी?
मला
हा
बर बर येतो येतो.
मम्मी पाशी जा, आम्ही येतोय तिकडं. आणि सांग येतोय किती वेळा देऊ येतो तू?
पंधरा मिनिटात येईन मी. तुम्ही केव्हा येताय?
आम्ही निघालो,
आलो लगेच येतो राव, मग होऊन जाईन काम. हा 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 आलो मग.
आम्हाला बी दहा पंधरा मिनिटं लागणार यायला.
हा तयारी येतोय.
असं हा तेवढं त्यांना आहे ना प्रामाणिकपणे सांग बघ, पोरगी सोन्यासारखी, तुझा नवरा मेलाय, आता ऍक्सिडेंट झाला, ते काही पेताड होतं का खताड होतं का काय देवाची इच्छा असेल
हा ऐका ऐका ना, जमन जमन काहीच अडचण नाही. हम्म चला मग जाऊ का मग?
तेवढं आम्ही तू सांग तिथं, मी लेकराला घेऊन येतो.
या कधी आता? या ना या ना, सांगतो मी सांगतो. हा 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 या या लवकर या लवकर या.
पुरी अगं उरक चल.
पुढे जातो मी, बोलावतो त्यांना.
अरे आहे त्या होलेंनी फोन केलता, ते काहीतरी काम होतं त्यांचं, ते पोरगी आहे म्हणले, येतो म्हणले घरी काहीतरी.
हम्म. हा, मी सांगितलं तर होलेंना, अशी अशी पोरगी आहे, मी बघितली लय दिवसापासून बघते, नवरा नाही तिला, नवरा मेलेला आहे, कष्ट करते, लहान मुल आहे तिला.
हा का? हम्म.
तर मीच होलेंना म्हणलं तर जा चौकशी करा, पोरांचं लग्न करतात का बघा.
आले आले हो या.
काय सांगितलं का त्यांना?
हा ना, आत्ताच तिथून आलोय, येतोच म्हणजे या पंधरा वीस मिनिटात आलो.
हं. काय म्हण तयार आहे का नाही?
हा काय बघू तो आता तुमचं काय असेल ते समोर समोर ठरवा ना. हा भारी आहे, काही अडचण नाही. पण अं, एक प्रॉब्लेम आहे बरं का, तिला एक मुलगा ऐका आणि नवरा नाही.
आता मला मला माहिती आहे ना होले, त्यासाठी तुम्हाला सांग हे नाही.
जर मग ह्याला ह्याला विचारा, कारण ह्याला संसार करायचा आहे.
हे बघ बाळा, तुझे वडील गेल्यापासून आहे ना मीच तुला लहानाचं मोठं केलंय. वडील नसताना म्हणजे नवऱ्याचा साथ नसताना मुलाला मोठं करणं, ते पण समाजाच्या नजरेतून, समाजाच्या नजरा बोलणं सगळं सहन करून मी कसं तुला वाढवलं ना हे मला माहिती आहे. त्याच्यामुळं मला त्या मुलीचं दुःख कळते.
जमन कर तुला काय होतंय अडचण नाही.
तर मला वाटतं जे मी भोगलंय ना ते तिने नको भोगायला, कारण काय कष्ट असतात ना हे मला चांगलं माहिती आहे. म्हणून मला असं वाटतंय की तू त्याच मुलीशी लग्न करावं.
अरे पण आई, बाकीची लोक काय म्हणते ना?
लोकांचा विचार करू नको. तू लहान असताना नाही का, अरे किती कष्ट केलेत मी, किती अडचणी आलेत मला, पण कुणी येत नाही रे मदतीला. मी स्वतः स्वतः कष्ट करून तुला मोठं केलं. त्याच्यामुळे लोक काय म्हणतील ना त्याच्याकडे लक्ष नको देऊ. एका मुलाला बाप आणि एका मुलीला आधार मिळेल. येणार आहेत ना ते?
अहो टाइम जरा आहे, थांबा दोन मिनिटं.
लोक
हा येतो म्हणते होता का, चार पंचावन्न झाले, पाच वाजता येते, पण पाच मिनिटं देते ना असं वाटतंय. ते काय आले उभा राहा सगळे पलीकडे पलीकडे उभा राहा. बस बसा इथे.
या या, बसा बसा बसा.
या या बसा. आहे का जागा? बसा ना तुम्ही, बसा ना.
हा हे लेकरू आमचं. बस.
आणि
बस बाळा, बस इथं, बस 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 ना, बस बस.
बरं का, ही ही मुलगी
काय झालं, लेकरू आहे ना, म्हणलं आता चला दहा पाच मिनिटात येते.
पोरगी बघून घे.
त्याची थोडीशी तब्येत ठीक नव्हती, मग त्याला औषध पाजलं आणि ती आमची शेजारी मावशी आहे ना, तिथे झोपवलं जराशी.
हम्म झोपावले.
आता तुम्ही आहे ना ही समोरासमोर आहे सगळं, त्यांनी तर सांगितलं असतं ना अगोदर तिचा नवरा वारलाय.
हम्म सगळं सांगितलं मी, सगळं सांगितलं सगळं.
नाही मला कल्पना आहे.
आपण लेकरू आहे ना सोन्यासारखं आहे हो एकदम, कामाला तुम्ही अजिबात कंटाळा नाही तिला.
अहो अहो भाऊ, मी बघते तिला येता जाता, मी पाहिलेली तिला, त्याच्यामुळे मीच होलेंना सांगितलं होतं की अशी अशी पोरगी माझ्या नजरेत आहे.
हा ना.
ते म्हणले तिला नवरा नाही, मुलं आहे. त्यामुळे म्हणलं मी ती पोरासाठी विचारा जाऊन वडिलांना.
आत- आता तुम्ही अनुभवलंय सगळं, तरुण लेक पोरींना किती त्रास सहन करावा लागतो.
हम्म
त्याच्यामुळे आता मग मला ते थोडस हे अडचणी उभ्या राहिल्यामुळे, नाही तर माझी बी इच्छा नव्हती एक लेकरू आहे पोरग आहे सोन्यासारखे, पण बुवा आता
हम्म. आमची खूप इच्छा आहे की तिला सून करायची, पण एकदा तिला विचारून घ्या.
तिला काय म्हणते मग ते जमा कर बा.
तिला सांगितले सगळं, फक्त आता त्या दोघांनी एकमेकाला होकार म- हो म्हणलं की झालं.
काय रे दादा? हा, मी म्हणत असं असं नाही, मी काय बोलले त्याच्यावर विचार कर.
तू म्हणत असेल तर काय नाही.
विचार कशाला हो, कुठं पुरी भेटते सांगा ना.
आणि
हा
पोरीचा विषय नाही
ही माझी बर का बाळ, ही माझी जरी सून असली ना, माझ्या पुरी एवढी खात्री देतो की लेकरू खूप प्रामाणिकपणे तुझा प्रपंच करेल, मनानं खूप साफ आहे ती.
बघ.
आणि मग माझ्या त्या लेकराची अडचण असेल ना, ते लेकरू मी लहानाचं मोठं करेल, पण ह्या पोरीला स्वीकारा तुम्ही.
नाही नाही, पोरगा आम्ही सांभाळणार आहे.
हम्म?
हा म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल बायला
चला मग मला वाटतंय
खाली मान घालू नको, नीट मला उत्तर दे.
चालतंय चालतंय,
हा, चाल चालतंय ना?
म्हणजे बनवायचं एवढं दोन चार दिवस दोन चार दिवसात लग्न उरकायचं का?
लगेच उद्याच करू आपण एखाद्या
हा,
हा
मंदिरात. कुठं आता
नाही नाही, लय मोठं करायचं नाही.
मंदिरातच करून टाकू. हा मंदिरातच करू,
हा, त्यांची
मंदिरात आपलं
डोक्याला ताप नाही.
पण ऐपत नाहीये.
चार शहाणी माणसं सांगा तुमच्या हिशोबाने, तुम्हाला
हम्म.
हम्म.
कुणाला पाहुण्याला कुणाला सांगायचं असेल.
नाही, गावातली जे मेन महत्वाची माणसं आहे ना त्यांनाच बोलवा.
आता आम्हाला तर काही कुणीच नाही, त्याच्यामुळं
हम्म.
नाही, महत्वाचे आपले जे पाटील सावकार असं तसले मोठे माणसं घ्या.
असावात. हो हो, चार माणसं असली मध्ये म्हणजे मग ते सोयीचं राहतं.
हा हा, आम्ही बोलवतो आमच्या गावचे चार माणसं, आपल्या दहा बारा
हा.
चला टाकू उरकून,
माणसात उरकून टाकू.
चालतंय. आता लेकरू आम्ही एकटंच ठेवून आलो घरी.
हा,
आता मग तुमचा होकार आहे म्हणलं लागतो तयारीला.
बरं ठीक आहे,
तिला एखाद दोन साड्या नवीन आणतो, त्याला बी एखाद दोन ड्रेस घ्या.
चालतंय चालतंय. नाही, तुम्ही कपड्याची काळजी करू नका, सगळं मी करते, फक्त पोरगी घेऊन या तुम्ही.
काहीच ना करू हे करते.
मंदिरात तेवढं हारावाल्याला जाता जाता सांगा म्हणा आम्हाला उद्याच्याला आहे ना दोन हार देवा जरा चांगले
हा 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 हा
हं.
करून.
सगळं नियोजन करतो, तुम्ही हे कला का तयारीला.
हो हा, लई लई उपकार
मुलगी आली तर काय होय, सगळं करून घेऊ.
काही तुम्ही टेन्शन घेऊ नका.
झाले ताई तुमचे आहे ना, माझं लेकरू स्वीकारलं तुम्ही.
उपकार भाऊ उपकार म्हणू नका, कारण मी सहन केले, मी सहन केल्यामुळं मला माहिती आहे काय त्रास आहे,
अहो हा ना, हा ना, जाणीव आहे त्या दुःखाची.
हम्म.
जाणीव आहे त्याच्या गोष्टी, त्याच्यामुळं मला तीच सून पाहिजे.
आणि त्याच्या पुढं मला जी एक दीड एकर वावर आहे ना, ती सुद्धा ते त्या लेकराच्या नावावर करणार आहे.
आम्हाला
हम्म.
तुम्ही मस्त करा खा.
काही नको, त्याच्या नावावर करा तुम्ही, आम्हाला काही नको.
हा मग ते आता ते लेकरू तुमचंच झालं, त्याला बाप मिळेल, आई आहे, आजी आहे. अहो मला आहे ना कधी कधी ते इकडे तिकडे गेलं तर ते ऐकायला येत नाही, दिसत नाही, सापडत नाही, पळत आहे.
असंच आहे.
घालतल्या घालत.
चला घ्या उरकून मग, मी लावतो नियोजन.
चालते चालते, खुश आहे ना बाळा?
हा
का तुम्हाला बोलायचं काही?
थांबा थांबा दोन मिनिटं.
नाही बोलायचं असेल तर बोला, नाही ना?
बोलायचं असेल तर बोल, नाही बोलायचं ना?
तयार आहे ना लग्नाला?
तुला पसंत आहे ना, तयार आहेस ना तू? ठीक आहे, चला मग.
ते आता खोवाच लग्न होय,
मग
हो हो, नाही काय
नशीब आलंय.
मग बसा, मी चहा करते, गोड तोंड करून जा.
हो, ते लेकरू एकटंच आहे ना, उठल्यावर परत ते रडल ना.
बरं बरं ठीक, या मग
आता काय परत येणं जाणं होत जाईल.
चला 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 येऊ का मग,
हो ना.
तयारीला लागा.
आता माझी लेकच आहे
उरकून टाक.
चहा
ती म्हणलं मी कधी मध्ये येत जाईल भेटायला.
हो, तुमचंच घर आहे, तुम्ही कधी या.
हम्म हम्म.
हो, नाही तर काय करा, इकडून तुम्हाला तिकडं आता माझ्या नाही होत तिथे. तुम्ही जर आले तर ते निदान करताल, ती आहे तुम्ही आहे, म्हणजे ते निदान मग मला बी दुसऱ्याकडून करून घ्यावं लागतं.
चाल
मस्त तुम्ही तुमचं स्वतःच जाता ते. मला काय फक्त दोन टाइम दोन भाकरी भेटल्या, संपला विषय माझा.
चाल,
चला मग काय आहे ऐका, जाऊ
चला लागा तुम्ही
चला मग येऊ.
द्या यांना काम आहे.
तयारीला. हा
हो हो हो,
चला येऊ का मग?
हा या.
चला आता यांच्यामुळं सगळं जुळलं.
घ्या. चला चला, होऊन द्या होऊन द्या, चांगलं लेकरू
तुमचे लय उपकार झाले,
हा ना,
चांगलं झालं
तुम्ही हे केलं.
चला तुम्हाला सून मिळाली, माझ्या बी लेकराला आधार भेटला, लय उपकार झाले तुमचे.
पाहिजे ते. हम्म. चेहऱ्यावरून वाटत नाही मला लग्न करेन म्हणून, आहे ना? चला. येऊ का मग? घ्या लागा तयारीला.